नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण बाजार समिती निवडणूक, आमच्या पॅनेलला निवडून दिल्यावर व्यापाऱ्यांच्या समस्या सोडविणार. व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे अधिकृत उमेदवार महादेव टाकळकर. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत मतदान होणार.
कल्याण बाजार समिती निवडणूक, आमच्या पॅनलला निवडून दिल्यावर व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवणार. व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार महादेव टाकळकर. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत येत्या 29 तारखेला मतदान होणार असून त्यासाठी उमेदवारांनी कंबर कसली आहे. या निवडणुकीत व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार म्हणून काशीनाथ सहादू नरवडे आणि सदाशिव महादेव टाकळकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. आमच्या पॅनलला निवडून दिल्यावर बाजार समितीमधील प्रत्येक व्यापाऱ्याच्या समस्या सोडवणार असल्याचं आश्वासन सदाशिव महादेव टाकळकर यांनी दिले आहे. सदाशिव महादेव टाकळकर यांनी माध्यमाशी संवाद साधताना सांगितले की कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूक 2025 करता व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार म्हणून सदैव व्यापाऱ्यांच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. आज आम्ही लक्ष्मी मार्केटला रॅली काढली, त्यानंतर लक्ष्मी मार्केटची जी परिस्थिती बघितली तर लोकांचे एवढे हाल होत आहे की गेल्या 40 ते 50 वर्षापासून हे लक्ष्मी मार्केट आहे. येत्या 2025च्या निवडणुकीमध्ये मी त्या पहिल्या लक्ष्मी मार्केटचा प्रश्न सोडवणार आहे. लक्ष्मी मार्केट जुने आहे, ते मी नवीन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट भाजी मार्केट आहे आणि आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाजी मार्केट आहे. त्यांच्या सोयीसुविधा त्यांना पहिले व्यवस्थित रस्ता बनवून देणार आहे. तसेच लाईट व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तसेच फुल मार्केटचा गेल्या 7 ते 8 वर्षापासूनचा प्रश्न रखडलेला आहे, तो मी येत्या 6 महिन्यात सर्वतोपरी सोडून मार्गी लावणार आहे. तसेच दुसरा प्रश्न आहे अन्नधान्य मार्केटची व्यवस्था, तसेच तेथील रस्ता, त्या रस्त्यासाठी 1 कोटी 34 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि आम्ही निवडून आल्यानंतर पहिले त्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करून देणार आहोत.
मी सदाशिव महादेव टाकळकर, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूक 2025च्या करता व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे अधिकृत उमेदवार म्हणून सदैव व्यापाऱ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आज आम्ही लक्ष्मी मार्केटला रेली काढली. रेली काढल्याच्या नंतर लक्ष्मी मार्केटचे बघितली परिस्थिती की आज तिथं लोकांचे एवढे हाल होतात आणि 40 ते 50 वर्षापासून ही लक्ष्मी मार्केट आहे. लक्ष्मी मार्केट असल्याच्या नंतर हा मार्केट हा सेट आला, तो सेट आला, 5 वर्षांनी 10 वर्षांनी प्रत्येक दिवशी शेतकऱ्यांना आपल्या व्यापाऱ्यांना शेड बदली होतो, शेड बदली होतो तर ते मार्केट कुणीही बांधित नाही. तर माझा असं म्हणणं आहे की हे निवडणूक 2025ची निवडणूक तर लागलेलीच आहे. तर पहिला प्रश्न मी लक्ष्मी मार्केटला सोडलं राहील. ते मार्केट जे जुनं आहे त्यांना मी नवीन करण्याचा प्रयत्न करीन. आणि आमची कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट, भाजी मार्केट आहे, यांची सुविधामध्ये यांना पहिला रोड बनवून देणार आहे आणि लाईटची व्यवस्था, पाणीची पिण्याची व्यवस्था करून देणार आहे. आणि फुल मार्केटचा ही कमीत कमी 7 ते 8 वर्षापासून प्रश्न रखडलेला आहे, तो सुद्धा मी या 6 महिन्यामध्ये सर्व तो प्रश्न मी मार्गी लावणार आहे. दुसरं एक गोष्ट की अन्नधान्याची जी परिस्थिती आहे त्यांचे बी फक्त तो रस्ता आहे, तो रस्ता क्रमांक 1 कोटी 34 लाख रुपये ते मंजूर झालेले आहे. आम्ही निवडून आल्याच्या नंतर त्यांचा पहिला रस्ता आम्ही तो कॉन्क्रीट करून देणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की म्हशीवाल्यांचा आहे, म्हशीवाल्यांचा बी बऱ्याच दिवसापासून ते मार्केट असं तिथं असं चिखल पडलेलं आहे, तरीसुद्धा त्या 15 दिवसापासून आम्ही 40 ते 45 गाड्या आम्ही त्या उचलल्या होत्या. आणि आता आमचा तिथे बी एक हेतू आहे की ते म्हशीचा बाजारसुद्धा आम्ही एक चांगलं आणि सुभिषित करून देणार आहे. त्या म्हशींना जे पाणीला प्यायला पाणी लागते, आता एक बोरिंग तिथं आम्ही मारलेली आहे, कमीत कमी 25 ते 30 गाड्या आम्ही तिथं खडी टाकलेली आहे. आता थोडं व्यवस्थित झालेलं आहे. निवडणूक निवडून आल्याच्या नंतर ते सुद्धा आम्ही डांबरीकरण करून देणार आहे, त्यांची धक्क्याची सोय करून देणार आहे. आणि बाहेरचे जे व्यापारी येतात म्हशीचे, त्यांचीसुद्धा राहण्याची आम्ही निवडून देणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की 26 तारखेला आम्ही एक महासभा ठेवलेली आहे इथं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, की सोने कथोरे साहेब, प्रमोद इंदोराव, त्याच्यानंतर विश्वनाथ भोईरजी, त्याच्यानंतर आपलं रवींद्र चव्हाण हे सर्व येणार आहे. आणि आमचं मार्गदर्शक अरविंद मोरे साहेब हे सुद्धा आम्हाला घडोघडी रोजच्या रोज ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि आमच्या व्यापाऱ्यांना ते मार्गदर्शन हवेच. आणि 29 तारखेला 8 ते 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तर याला व्यापाऱ्यांना मी नम्र विनंती करतो, 6 नंबरचं बटन आणि 12 नंबरचं बटन छत्री या निशाणीवर आम्हाला बहुमताने विजयी करा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.